नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज विषय घेऊन आलेलो आहे की ऊस पिकामध्ये बीजनाशक कशा पद्धतीने फवारायची किंवा कशा पद्धतीने काळजी घ्यायची ही संपूर्ण माहिती ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी म्हणत होते की ह्या औषधाचा रिझल्ट येत नाही, 18 जन 50% WP हे बीजनाशक जर घेतलं शेतकरी मित्रांनो आपण ऊस पिकामध्ये तर बरेच शेतकरी मित्र रिझल्ट येत नाही. तर त्याचे कारण सांगतो शेतकरी मित्रांनो तुम्हाला की रिझल्ट का येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, आपण पहिली काळजी घेतली पाहिजे की रान ओलवल्याच्या नंतर लगेच फवारणी झाली पाहिजे, म्हणजे ओल्या रानातच फवारणी झाली पाहिजे. त्यानंतर दुसरं कारण आहे शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी गाड्याच्या साहाय्याने फवारत असल्यामुळं, मजुराच्या साहाय्याने फवारत असल्यामुळं मजूर इतकं काळजीपूर्वक फवारत नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, जरी मजूर लावलं, मजुरा साहाय्याने जरी फवारणी करीत असतो तरी आपण पाठीमागं राहा त्यांच्या आणि त्याला व्यवस्थित दमाने फवार म्हणावं, म्हणजे व्यवस्थित ते आपलं जीवाला रानावर व्यवस्थित औषध पसरलं गेलं पाहिजे, अशा पद्धतीने फवारणी करायची आहे, तरच रिझल्ट येणार आहेत. ओलं रान असलं पाहिजे तरच रिझल्ट येणार आहेत, <coughs> कोरड्या रानामध्ये रिझल्ट येणार नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, आता दुसरं कारण हे जे औषध आहे शेतकरी मित्रांनो 18 जन 50% WP, आता आपण सॉल कंपनीचं घेतलेलं आहे, तुम्ही कोणत्या कंपनीचं घेऊ शकता. तर सॉल कंपनीचं घ्या किंवा दुसऱ्या इतर कोणत्या कंपनीचं घ्या, पक्षी हाच घटक असणारं औषध घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. आणि त्याचं जे प्रमाण आहे, हे जे आपला पंप आहे 18 लिटर पाणी बसतं शेतकरी मित्रांनो यामध्ये. तर 18 लिटरसाठी आपल्याला औषध घ्यायचं हे 60 ग्रॅम औषध घ्यायचं शेतकरी मित्रांनो. आणि काय करायचं आहे की ह्यामध्ये आता बरेच मजूर जे गडी असतो या फवारणी करणारा, ते पहिलं टाकी भरून घेतो आणि त्याच्यावरून औषध टाकतो. असं न करता शेतकरी मित्रांनो, तुम्ही काय करा, या टाकीमध्ये औषध टाकायच्या अगोदर 2-3 लिटर पाणी भरा आणि त्यानंतर औषध टाका. औषध टाकल्याच्या नंतर पाणी भरून घ्या. अशाने काय होईल की व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. आणि आता हे शेतकरी मित्रांनो, हे 18 जण जे आहे तर हे जेवढेही रुंद पानाचे गवत आहेत तेवढ्यावर <coughs> चांगल्या प्रकारे काम करत आहे. आणि जे शिप्पी आसन, बिलाईत आसन, ह्याच्यावर काय होतं आहे, शिप्पी आणि बिलाईत ह्याच्यावर काय होतं शेतकरी मित्रांनो, हे पाहिजे तर तसं काय रिझल्ट देत नाही. तर त्यामुळं आपल्याला काय करायचं की गोल हे तर तणनाशक जर घेतलं, कांद्यामध्ये जे आपण गोल तणनाशक फवारतो हे जर घेतलं तर 15 लिटरसाठी सॉरी 18 लिटरसाठी आपल्याला 15 ते 20 ml गोल हे तणनाशक घ्यायचं आहे. <coughs> त्यांनी काय होईल की तुमच्या रानात जर बिलाईत काट्याचं गवत जे असतं ते आणि शिपरूट हे जास्त प्रमाणात जर उगवत असेल तर तुम्ही गोल हे तणनाशक घेऊ शकता. म्हणजे दोन्हीचं कॉम्बिनेशन जर केलं तर शेतकरी मित्रांनो 40-45 दिवस तुमच्या रानात कोणत्याही प्रकारचं गवत उगवणार नाही. आता बरेच शेतकरीमध्ये रिझल्ट आला नाही. रिझल्टाचं कारण सांगतो शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस ऊस लावत असतो <coughs> आपण मोकळं पाणी देत असतो, जिथपर्यंत पाणी वाहतं त्या दांडामधून किंवा सरीमधून जिथपर्यंत पाणी वाहतंय तिथपर्यंतच रिझल्ट देत असतं शेतकरी मित्रांनो. वरी जर सरदलं, जरी नुसतं सरदलं त्याच्यावर जरी आपण फवारणी केली तरी तिकडं काय रिझल्ट ते देत नाही अशा प्रकारे. परंतु शेतकरी मित्रांनो जरी जितकं रान ओलं होतंय वाहतंय पाणी तितक्यात जरी गवत नाही उगवलं शेतकरी मित्रांनो तरी भरपूर असा फरक म्हणजे भरपूर अशी मदत होती शेतकरी मित्रांनो. आणि आपल्याला पुन्हा नंतर ज्यावेळेस ऊस उगून निघन त्यावेळेस आपल्याला कोळप्याच्या साहाय्यानं म्हणा किंवा आवताच्या साहाय्यानं वरचं गवत निघून जातं. या जरी हे फवारणी केली तर ह्याचा काय असा काय लई खर्च नाही आहे. असं तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, हे जे 500 ग्रॅमचं पाकिट जे आहे, अर्धा किलोचं पाकिट आहे, तर हे एकर सव्वा एकर क्षेत्रामध्ये पुरतं आपल्याला. तर ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो हे येत आहे 250 रुपये, 250 ते 300 रुपयाच्या आतमध्येच हे पाकिट येतं अर्धा किलोचं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो गोल जे आहे तर 300-350 रुपयापर्यंत गोल हे तणनाशक येत आहे शेतकरी मित्रांनो. तर संपूर्ण एक एकरचा खर्च पाहिला तर शेतकरी मित्रांनो 500 ते 600 रुपये खर्च एक एकरचा. 500-600 रुपये काय असे काय लई नाही. स्वतः जर फवारीत असलात तर 500-600 रुपये नाही. आणि जर मजुराच्या साहाय्याने जर फवारणी करीत असताना तर तुम्हाला सांगतो की ते मजुराचे 500 आणि ह्याचे 500 म्हणजे 1000 रुपयामध्ये तण व्यवस्थापन तुमचं व्हायला लागलं आहे. म्हणजे <coughs> आणि जर तुम्हाला मजुराच्या साहाय्यानं जर तुम्हाला तण व्यवस्थापन करायचं म्हणलं तर शेतकरी मित्रांनो 5 म्हणजे 3, 4, 5 हजार रुपये पुरणार नाहीत. कारण की संपूर्ण जर रान आपल्याला ऊस मोठा होईपर्यंत त्याच्यात काय कोळपे चालणार नाही. त्यामुळं आपल्याला खुरपून सगळं रान जे आहे ते खुरपून घ्यावं लागेल. आणि खुरपून घ्यायचं म्हणलं तर 4-5 हजार रुपये सहज लागू शकतं. त्यापेक्षा हे 1000 रुपये लई नाहीत शेतकरी मित्रांनो. आपला ऊस बी व्यवस्थित राहते. आपण जे काय काही खत बेसल डोस टाकणार आहे हे तण न खाता आपला ऊसच खाऊन घेणार आहे, म्हणजे ऊसाला भेटणार आहे. त्यामुळं आपल्या पिकं हे चांगलं येणार आहे आणि तण व्यवस्था पण कमी खर्चामध्ये होणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि ही काळाची गरज आहे शेतकरी मित्रांनो. मजुराची कमतरतामुळं, वाढत्या महागाईमुळं आपल्याला ही काळाची गरज आहे शेतकरी मित्रांनो. ही होती आजची माहिती. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.